हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी तूप करण्याची सगळ्यात सोपी आणि शॉर्टकट पद्धत, ज्यामुळे आपला टाईम पण वाचतो आणि तूप पण लवकर बनवून होतं. चला तर मग बघूया. अशा पद्धतीने आपण दुधावरची साय एका पातेल्यात रोजच्या रोज आपण साईडला टाकतो आणि ती मी फ्रीजमध्ये ठेवते. तर पाच सहा दिवसाची साय साचल्यानंतर तसं मी छोटंच पातेलं घेते, त्यामुळे म्हणजे पटकन पाच सहा दिवसामध्ये पातेलं भरल्यानंतर आपण ते करू शकतो. मग ते फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर आपण मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकजीव होऊन जातं. थोडंसं म्हणजे मिक्सरच्या भांड्याप्रमाणे जेवढं पाहिजे तेवढं क्वांटिटीमध्ये घेऊन ते आपण थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग पाणी ॲड करायचं आहे, आपलं रेग्युलर पाणी ॲड करायचं आहे. गरम पण नाही, जास्त थंड पण नाही, आपलं जे रेग्युलर आपण यूज करतो ते पाणी ॲड करायचं आहे. आणि पाणी थोडंसं क्वांटिटीमध्येच ॲड करायचं आहे, थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये, कारण खूप कमी जर पाणी टाकलं तर तूप पाहिजे तसं वरती येत नाही लगेच, त्यामुळे थोडंसं पाणी जास्तच ठेवायचं आहे. म्हणून मग जेव्हा आपण साय घेतो तेव्हा घेताना थोडीशी कमीच घ्यायची, म्हणजे भांड्यातून ते बाहेर पण येणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आणि जेव्हा आपण ते फिरवतो मिक्सरमधून तर तेव्हा वरती झाकणावरच लगेच क्लिअर होतं की तूप वरती आलं आहे की नाही, कारण झाकण जर ट्रान्सपरंट आतमध्ये दिसत असेल तर समजून घ्यायचं की त्याचं लोणी वरती आलं, किंवा असं धुसर जर असेल तर मग अजून थोडं फिरवण्याची गरज आहे, किंवा आपण झाकण उघडूनही बघू शकतो. तर व्यवस्थित जर पाणी टाकून फिरवलं तर पूर्णपणे त्याचं लोणी असं वरती येऊन जातं. आणि हात न लावता आपण एखादं ते दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हातही भरत नाही आणि टाईम पण वाचतो आपला, आणि नंतर मग सगळं एकदाच काढायचं ते. अशा पद्धतीने आपण आपली जेवढी साय आहे तेवढी थोडं थोडं करून मिक्सरमधून काढून घ्यायचे आणि पाण्याची क्वांटिटी थोडी जास्तच ठेवायची, म्हणजे अगदी आपलं जे लोणी ते अगदी पूर्णपणे वरती येऊन जातं. आणि मी ही नुसती सायच टाकलेली होती, त्यात मी ताक वगैरे किंवा दही काहीच टाकलेलं नव्हतं. तुम्ही ते पण टाकू शकता, म्हणजे दही करून पण त्याची साय आपण हे काढू शकतो. मी नुसती सायच टाकलेली होती, त्यामुळे मी जे खाली निघणारं पाणी ते टाकूनच देणार आहे. आणि तुम्ही जर त्यात दही किंवा ताक टाकून केलं, म्हणजे दही बनवलं त्याचं आणि नंतर जर त्याचं तूप काढलं तर त्याचं तुम्ही खालच्या पाण्याचं तुम्ही ताक म्हणून पण उपयोग करू शकता. मोस्टली तेच करतात, पण मी प्रत्येक वेळेस आपल्याकडे ताक किंवा दही अवेलेबल नव्हतं नसतं, त्यामुळे मग मी शक्यतो नुसती सायच टाकते आणि चार पाच दिवसानंतर ती लगेच अशी मिक्सरमधून फिरवून घेते. अशा पद्धतीने आपली जेवढी साय तेवढी थोडी थोडी करून मिक्सरमधून काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित ती एका पातेल्यात किंवा तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल त्यात ती एकखटी पूर्ण ते ओतून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने केल्यावर आपले हात पण भरत नाही. शेवटी एकदाच आपण हात भरून आणि ते लोणी जे आहे ते बाजूला करू शकतो, म्हणजे आपला टाईम पण वाचतो आणि अगदी पाच मिनिटाच्या आत आपलं हे लोणी काढून तयार होतं, कारण फक्त मिक्सरमधून फिरवायचं आणि ते एका भांड्यात ओतत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपण ते सगळी जेवढी साय तेवढी मी करून घेते आता पूर्ण. आणि अजून एक, जर तुम्ही हे थोडं फिरवल्यानंतर त्यात जर थोडंसं थंड पाणी जर यूज केलं तेही चांगलं होतं, कारण थंड पाण्याने पटकन लोणी वरत वरती येतं. आणि जर थंड पाणी नसेल तर आपले रेग्युलर पाण्याने पण पाहिजे तसं लोणी पूर्णपणे वरती येतं. हे बघा, इथून बघू शकता, कारण पूर्ण एका पातेल्यात जर ओतलं ना ते सगळं लोणी एकदाच वरती येतं आणि मग एकदाच ते आपण काढू शकतो. अशा पद्धतीने त्यातलं पाणी पहिले आपण काढू शकतो. हे बघा, असं पूर्णपणे असं नितळ पाणी खालचं निघून जातं, कारण पाण्याचा यूज आपण थोडा जास्तच केलेला असतो. कारण मला काही ते ताक म्हणून यूज करायचं नव्हतं आणि तुम्हाला जर ताक म्हणून यूज करायचं असेल तर तुम्ही ते पाणी ठेवू शकता आणि मी हे टाकूनच देते. आणि त्या पाण्यामध्ये जर थोडंफार गेलंच लोणी तर ते वरतीच येतं, त्यामुळे आपण ते हाताने काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने शेवटी आपण जे वरती आलेलं लोणी आहे ते सगळं एका भांड्यामध्ये जमा करू शकतो. आणि भांड्यात पण जेव्हा आपण ते लोणी काढतो तेव्हा ते असं थोडं एका बाजूला गोळा करून त्यातलं थोडंसं असं दाबून थोडंसं आपण त्यातलं पाणी काढून घेऊ शकतो. अशा पद्धतीने बघा, भांडं पण पूर्ण क्लीन झालेलं आहे. त्याला जर थोडंफार लागलेलं असेल तर ते आपण हाताने काढू शकतो, कारण शेवटी एकदाच आपल्याला हात भरवायचे, परत परत आपल्याला हात नाही भरवायचे. आणि अशा पद्धतीने मी हे पाणी काढून घेतलं साईडला पूर्ण त्यातलं, आणि ते जेवढं दाबून त्यातलं पाणी काढता येईल ते काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक वेळेस भांड्यातून लोणी काढण्यापेक्षा ते दोन्ही तिन्ही वेळेस फिरवून आणि जर एका भांड्यात ओतून घेतलं तर मग एकदाच आपल्याला ते लोणी बाजूला करता येतं. प्रत्येक वेळेस भांड्यातूनच हात घालून लोणी बाहेर काढण्यापेक्षा ते आपण एकदाच शेवटी ते काढू शकतो. आणि शेवटी मग थोडंसं गरम पाणी करून दुसऱ्या एखाद्या पातेल्यात वगैरे थोडंसं गरम पाणी करून आपण भांड्यात टाकून घेऊ. आणि म्हणजे त्या भांड्याच्या पात्यांना जर लागलेलं असेल थोडं लोणी तर ते पटकन निघून जातं, म्हणजे घासायलाही जास्त वेळ जात नाही. म्हणजे जर म्हटलं ना तर ही सगळी प्रोसेस अगदी पाच मिनटाच्या आत होते. म्हणजे कंटिन्यू आपण जर पहिले सगळं मिक्सरमधून काढून घेतलं, नंतर लोणी काढायचं आणि नंतर हे भांडे वगैरे पण धुवून होतात, हे सगळं आपलं पाचच मिनटात होतं. त्यामुळे आपण हे जेव्हा साईचं तूप करतो तेव्हा शक्यतो सगळं एकदाच फिरून एखाद्या पातेल्यात किंवा गोल वाटीत तुम्ही काढू शकता आणि एकदाच लोणी बाजूला करून ते साईडला काढू शकता. अशा पद्धतीने आपण त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे बाजूला. आणि जेव्हा आपण गॅसवर ठेवतो तो अगदी कमी गॅसवर ठेवायचं आहे. पूर्ण जर फुल गॅस ठेवला तर ते अगदी वरती येऊन जातं आणि फसफसतं. तर थोडंसं अधूनमधून हलवत पण राहायचं आहे ते, म्हणजे पूर्ण असं वितळल्यानंतर आहे ना ते फसफसून वरती येतं. त्यामुळे सगळ्यात कमी लो फ्लेमचा जो गॅस आहे छोटावाला, आणि त्यात पण तो पूर्ण कमी करून मगच त्याच्यावर ठेवायचे. आणि तेवढ्या वेळात आपले दुसरे कामं पण होतात आणि तूप पण अधूनमधून थोडंसं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे जे असं कडेला किंवा खाली बसलेलं आहे ते व्यवस्थित वितळून जातं आणि ते गॅसवर उतू पण जात नाही. आणि असं फसफसून वरती आलं आणि आपण थोडंसं हलवून दिलं की ते बरोबर आपोआप खाली जातं. असं अगदी लो फ्लेमवर पाच पाच एक मिनटं किंवा मोस्टली दहा मिनटं, खूपच कमी जर छोटा गॅस असेल तर दहा मिनटामध्ये ते तूप होऊन तयार होतं. आणि थोडासा असा त्याला गुलाबी कलर, रेडिश कलर आला ना की तेव्हा आपण समजून घ्यायचं की तूप बनून झालं आहे. हे बघा, असं तुम्ही बघू शकता, असं थोडासा रेडिश कलर येतो त्याला, म्हणजे तेव्हा ते पूर्ण तूप वितळून बाजूला झालेलं असतं आणि त्यातलं ते साईचं जे काही असेल ते बाजूला झालेलं असतं. अशा पद्धतीने आपण अगदी पाच ते दहा मिनटामध्ये आपण हे तूप करू शकतो. आणि गॅस बंद केल्यानंतर एक दोन ते एखादा किंवा दोन मिनटं थांबायचं आहे, म्हणजे त्याची जी फ्लेमनी ते उकळतं ते फसफसून वरती जे येतं ते थोडंसं कमी होऊन जातं. आणि नंतर मग एखाद्या आपण चाळणीने वगैरे ते गाळून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला जर खूपच एकदमच ट्रान्सपरंट पाहिजे असेल तर ह्या गाळणीमध्ये तुम्ही कापूस पण ठेवू शकता. कापूस ठेवून आणि नंतर जर गाळलं तर ते अगदी पूर्णपणे क्लीन आणि एकदम छान नितळ असं तूप बनून तयार होतं. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी अगदी शॉर्टकटमध्ये पाच ते दहा मिनिटामध्ये आपलं घरचं तूप आपण रेडी करू शकतो. चला तर मग व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एखादी नवीन ट्रिक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.